नवरात्रीत कोणत्याही एका दिवशी करा कुंकुमार्चन, म्हणा हा सिद्धमंत्र. तीन ऑक्टोबर रोजी नवरात्र सुरू होत आहे. या नऊ दिवसात देवीची सर्वात आवडती पूजा म्हणजे कुंकुमार्चन. कधी व कसे करायचे ते जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, शरणागत दिनार्थ परित्राण पारायणे सर्वसर्ती हरे देवी नारायणी नमोस्तुते. कुंकुमार्चन म्हणजे काय, तर देवीच्या मूर्तीवर कुंकवाने केलेला अभिषेक. काही ठिकाणी देवीच्या फक्त पायावर कुंकुमार्चन करण्याची प्रथा आहे. हा अभिषेक करत असताना देवीच्या जपाचा मंत्र जागर होणे आवश्यक आहे. देवीचा जप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणांपासून प्रारंभ करून तिच्या मस्तकापर्यंत व्हावे अथवा देवीच्या नामाचे उच्चारण करत तिला कुंकवाने स्नान घालावे. तीन ऑक्टोबर रोजी नवरात्र सुरू होत आहे. या नऊ दिवसात देवीची सर्वात आवडती पूजा म्हणजे कुंकुमार्चन. कधी व कसे करायचे ते आपण जाणून घेऊया. मूळ कार्यात शक्ती तत्वांची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली असल्याने शक्ती तत्वाने दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरींच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वांच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरींचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे. मूळ शक्ती शक्तिरतत्वाच्या बीजाचा गंध हाही कुंकवातून दरवळणाऱ्याच सुवासाशी सान साधर्म्य दर्शवणारा असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते. कुंकुमार्चन अभिषेक केलेला कुंकू लावून केला गेलेला जप आणि साधना अधिक एकाग्रतेने होते. कुंकुमार्चन घटाच्या ठिकाणी देवीचे रूप आहे असा भाव ठेवून घरी देवीच्या मूर्तीवर किंवा देवळात कुठेही करू शकतो. कुंकुमार्चन करण्यासाठी प्रत्यक्ष देवीसमोर उभी आहे असा भाव ठेवा. देवीचा नामजप करत एकाग्रतेने चिमूट चिमूट कुंकू चरणांपासून मस्तकापर्यंत वाहा. ही पूजा स्त्री पुरुष कुणीही करू शकतात. याला कसलेच बंधन नाही. काही ठिकाणी कुंकवाचे स्नान घालतात किंवा केवळ चरणांवर वाहतात. देवीला लावलेले कुंकू भक्तिभावाने स्वतःला लावा. कुंकुमार्चनाने मूर्ती जागृत होऊन मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते आणि त्याचा आपणास लाभ होतो. आपली श्रद्धा जितकी जास्ती तितकी अनुभूती जास्ती. बाजारात कुंकू मिळते. पूजेचे अभिषेकाचे कुंकू सांगावे, ते महाग आहे म्हणून साधे वापरू नये. हातावर खूप काळा काळ रंग चिटकून राहणारे रासायनिक पदार्थांचा अधिक वापर असणारे कुंकू वापरणे टाळा. कधी कधी कुंकू हे फारच लाल चिटकू असते आणि ते छान दिसते म्हणून बायका घेतात, पण त्यात रसायने असतात, ते घेऊ नये. रंगावर भुलून जाऊ नये.
कुंकुमार्चन करताना श्रीसुक्ताचा पाठ पंधरा वेळा करावा. सोळाव्या वेळी संपूर्ण श्रीसुक्त म्हणून फलश्रुती म्हणावी, म्हणजे श्रीसुक्ताचे एक आवर्तन झाले. काही ठिकाणी सामूहिक रीतीने ही पूजा करतात. चंदनाची उदबत्ती मिळाली तर जरूर लावावे. सर्व पूजा झाल्यावर एका ताटात खण नारळ घेऊन घरातल्या देवीची ओटी भरावी. डाळिंब मिळाले तर आणावे, देवीस ते फार प्रिय आहे. नवरात्रीचे नऊ दिवस एका निरांजनात अगदी लहान कापूर घेऊन तो प्रत्येक खोलीत जाळावा. घरातल्या चार खोल्या असतील तर प्रत्येक खोलीत ते निरांजन घेऊन जावे आणि तिथे एक कापुराची वडी त्यात जाळावी. मग ते उचलून दुसरी खोलीत न्यावे आणि पुन्हा तेच करावे. त्याने घरात अत्यंत सकारात्मक ऊर्जा आणि लहरी निर्माण होतात. करून पहा. नवरात्रीच्या नऊ दिवसांपैकी कुठल्याही एका दिवशी जमल्यास अष्टमीला किंवा कुठल्याही शुक्रवारी किंवा तुमच्या कुलस्वामिनीचा जो कुठला वार असेल त्या दिवशी देवीला कुंकुमार्चन करावे. पूजेचे साहित्य: दोन तामणे, हळद कुंकू, विडा सुपारी, पाच फळे, कापसाची वस्त्रे, पूजेस बसवयास आसन, अत्तर, सर्व प्रकारची सुवासिक फुले, देवीस गजरा, वेणी, निरांजन, समई, सुट्टे पैसे, धूपदीप, नैवेद्यास साखर घातलेले गोड, दूध, पेढे, घरी केलेला गोड पदार्थ आणि दुपारी महानैवेद्य. दिवसभर समई लावून ठेवावी. पूजेस बसण्यापूर्वी घरातील मोठ्या मंडळींना नमस्कार करावा. धूतवस्त्र नेसावे. पुरुष पूजेस बसणार असतील तर जानवे घालावे. देवीची देव्हाऱ्यातील मूर्ती एका ताम्हणात घेऊन चौरंगावर किंवा पाटावर ठेवावी. तिला शुद्धोदकाने मग सुवासिक पाण्याने दुधाने अंघोळ घालून पुसून हळद कुंकू लावावे. फुलाने अत्तर लावावे. मग कुंकुमार्चनास सुरुवात करावी. जप: ओम श्री महालक्ष्मी माताये नमः. सर्वात महत्त्वाचे, नुसते कुंकुमार्चन करून देवी प्रसन्न होईल का? नाही. समस्त स्त्रियांमध्ये तिचा वास आहे. घरातील गृहलक्ष्मीसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. तिच्याही घरातील योग्य तो मान ठेवावा आणि तिनेही इतरांचा मान ठेवावा. मुलांनाही आपल्या आईला रोज नमस्कार करावा. आपल्या घरातील महालक्ष्मीला दुर्लक्षित केले तर गाभाऱ्यातील कशी पावणार नाही का? स्त्रिया हळदी कुंकू करतात आणि अनेकदा कुं कुणाचे तरी शत्रुत्व किंवा काही बिनसते म्हणून एखाद्या मैत्रिणीला बोलवत नाहीत. त्यामुळे ती दुखावली जाते. हळदी कुंकवाला कुणालाही वगळू नका. इतर स्त्रियासुद्धा तिला विचारतात, तुला बोलावले नाही का? मग ती अजूनच दुःखी होते. अशी मनातून मुद्दामून दुखावलेली मने अनेकदा आपल्या सर्व नाशास सुद्धा कारणीभूत ठरतात. आपण आपल्याकडून सर्वांना निमंत्रण द्यावे हेच सांगायचे आहे. नाहीतर कुणालाच बोलवू नका, पण कुणी राहून जायला नका. राग लोभाच्या पलीकडे जाणे म्हणजे महाराजांच्या चरणाशी पोहोचणे. आपल्याला काय महत्त्वाचे आहे, खोटा अहंकार की आपले सद्गुरू, हे प्रत्येक स्त्रीने ठरवावे.
नवरात्रीत नऊ रंगाच्या साड्या पण नेसा, पण निदान नऊ स्त्रियांचे मने जपा. एकोपा वृद्धिंगत होऊ दे. आपल्या कुठल्याही कारणाने दुरावलेल्या सख्या या निमित्ताने पुन्हा एकत्र येऊ दे. तर मैत्रिणींनो, कुंकुमार्चन जर करणार असाल तर हा संदेश नक्की पाळा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.